हाय मैत्रिणींनो, नमस्कार. तर मी आहे अलिशान शेख आणि माझ्या Marathi zaika चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम टेस्टी आणि एकदम चटपटी असे हल्दीराम आणि मसाला शेंगदाणे बनवणार आहे. जर तुम्हाला माझे मसाला शेंगदाण्याची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घेता बनवायला सुरुवात करूया. तर मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी मी इथं 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि वजनाने म्हणलं तर 250 ग्राम शेंगदाणे आहे. तर मी पहिली पण एक खारे शेंगदाण्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. तर त्याच्यातले जे शेंगदाणे होते मोठे सोलापुरी शेंगदाणे आहे. तर आता आपण त्याचे मसाला शेंगदाणे बनवणार आहे बिलकुल हल्दीराम आणि. तर बघा शेंगदाणे आता आपण बाजूला ठेवलेले आहे. इथं एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि थोडं पाणी टाकलं आणि पाण्या आणि मीठला छान असं मिक्स करायचं आणि जे शेंगदाणे त्याच्यावर आपण आता हे टाकून घेणार आहे. तर मस्त असं हे छानपैकी त्याला समजा शेंगदाण्याला जे मिठाचं पाणी ते लावून घ्यायचं आहे. तर जी माझी रेसिपी आहे ती 3 या 4च्या दरम्यान 2 दिवसाआड येणार आहे, तरी तुम्ही नक्की बघा. तर अशा प्रकारे आपण हे मिठाचं पाणी शेंगदाण्याला लावून घेतलेलं आहे. तर मस्त आपलं हे मिठाचं पाणी शेंगदाण्याला लावून झालेलं आहे. तर आता आपण याला झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून देऊ. आणि इथं आपण घेणार आहे बेसन. तर हे मी 2 वाट्या छोट्या बेसन घेतलेलं आहे. तर हे 150 ग्रॅम बेसन पीठ आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर टाकू चवीनुसार मीठ. आणि इथं मी हा अर्धा लिंबू घेतलेला आहे, म्हणजे एकदम चटपटी आणि एकदम टेस्टी आपले हे मसाला शेंगदाणे बनतात. तर इथं हा मी एक लिंबू घेतला होता, त्याच्यातला अर्धा टाकलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा खायचा सोडा टाकला आणि थोडासा कलर टाकलेला आहे, केसरी कलर टाकलेला आहे. मस्त असा कलर येतो. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपण छानपैकी त्याचं मिश्रण तयार करू. तुम्हाला जर कलर नसेल टाकायचा तर नाही पण टाकू शकता. तर आता अशा प्रकारे आपण छान त्याला असं त्याचं मिश्रण बनवून घेऊ इथं. तर जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण छान त्याचं असं मिश्रण आता तयार करणार आहे. तर मस्त त्याला असं जे मी जे बेसन पीठ आहे ते चाळून घेतलेलं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये काही गाठी व्हायची शक्यता नाहीये. तर बेसन पीठ चाळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असं मिश्रण त्याचं तयार होतात. हे बघा छानपैकी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे इथं बेसनाचं. तर मस्त असं मिश्रण तयार झालं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर अशा प्रकारे आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. तर आपण जे आता शेंगदाणे ठेवलेले होते तर शेंगदाणे पण छान असे मुरले गेलेले आहे मिठाच्या पाण्यामध्ये. तर आता आपण हे शेंगदाणे टाकून घेऊ इथं आणि छानपैकी त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मस्त ते जे बेसन पीठ आहे ते शेंगदाण्याला लागत. तर अशा प्रकारे आपण हे समजा छान असं मिक्स केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही समजा शेंगदाण्याला जे आपलं बेसन पीठ आहे ते लागलेलं आहे इथं. तर खूप छान आणि खूप टेस्टी आहे, बिलकुल जसे हल्दीरामचे शेंगदाणे असते, मसाला शेंगदाणे दुकानात भेटतात, सेम तसेच शेंगदाणे हे बनतात. तर हे बघा मस्त आपलं हे जे मिश्रण आहे ते पण तयार झालेलं आहे. तर आता आपण याला साईडला ठेवू आणि आता आपण याच्यासाठी एकदम चटपटी आणि टेस्टी एक मसाला तयार करून घेऊ. तर इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे, 1 चमचा घेतलेला आहे धना पावडर आणि इथं 1 चमचा मी आमचूर पावडर घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. तर छानपैकी आता हे मसाले आपण मिक्स करणार आहे. तर एका मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्याच्यामध्ये जे आपण मसाले घेतलेले आहे ते छानपैकी मिक्स करून घेणार आहे. मिक्सरने काढल्याने काय फिरवल्याने मस्त ते जे मसाले एकजीव होतात. तर अशा प्रकारे आपण हे मसाले एकदम असं मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपण याच्यात मीठ नाही टाकलेलं आहे, कारण तर बेसनमध्ये मीठ टाकलेलं होतं आणि शेंगदाण्याला पण मीठ टाकलेलं होतं. तर आता आपण हे मसाला बघा छानपैकी मिक्स झालेला आहे, एकदम चटपटी आणि टेस्टी आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर आपल्याला हा मसाला आता नंतर लागणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर आता आपण याला साईडला ठेवू आणि आता आपल्या इकडे जे आपण शेंगदाण्याचं त्याचं मिश्रण ते पण छान आपलं हे झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. तर इकडे मी तेल तापायला ठेवलं, तेल मस्त तापलेलं आहे आपलं. तर आपल्याला असं एक एक न सोडता असं जर सोडलं तुम्ही तर मस्त ते सुट्टे सुट्टे होतात, नाहीतर तुम्हाला एक एक जर सोडायचं असेल तर तुम्ही एक एक सोडा. एक एक सोडल्याने काय वेळ खूप लागत आणि असं जर सोडलं तर झटपट आपले हे मसाले शेंगदाणे तयार होतात. तर काही नाही करायचं, असं शेंगदाण्याचा गोळा टाकायचा आणि मस्त असं फिरवायचं त्याला, म्हणजे ते एकदम सुट्टे सुट्टे असे आपले हे मसाले शेंगदाणे तयार होतात. तर हे बघा किती मस्त असं सुट्टे आपले शेंगदाणे व्हायला लागले. तर एकदम मीडियम गॅसवर हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तर हे बघा मस्त आपले हे शेंगदाणे मसाला शेंगदाणे 4 ते 5 मिनिटांमध्ये मस्त असे तळले गेलेले आहे. तर गॅस जे मीडियम ठेवायचं, कमी पण नाही ठेवायचं. कमी जर गॅस ठेवला तर जे आपले शेंगदाणे त्याच्यामध्ये तेल राहतं आणि जास्त जर मोठा केला तर तो करपून जाते वरून, त्यामुळे मीडियम गॅसवर हे मस्त असले मसाले शेंगदाणे आपले तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त आपले मसाले शेंगदाणे तळून झालेले आहे. तर आपण दुसरे पण शेंगदाणे असे तळून घेणार आहे. तर मस्त असं फिरवत राहायचं म्हणजे ते एकदम सुट्टे सुट्टे होतात आणि जे वरती फेस दिसायला लागलं ते तळल्या गेलं का ते फेस आपोआप असं बाजूला होतं, म्हणजे फेस राहत नाही, ते तळल्या गेलं म्हणजे समजायचे का आपले जे मसाला शेंगदाणे ते तळल्या गेलेले आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम सुट्टे सुट्टे आपले हे मसाला शेंगदाणे तळले जातात. हे बघा आता त्याचं जे हे मस्त तळले गेले त्यामुळे त्याची जी वरची झाकी ती निघून गेलेली आहे आणि मस्त आपले हे मसाला शेंगदाणे तयार झालेले आहे. तर एक एक टाकण्यापेक्षा तुम्ही असं टाका म्हणजे टाकायला पण सोपं जातं, एक एक टाकल्याने लय खूप वेळ लागतो. तर असं टाकल्याने बघा तुम्ही शेंगदाणे अजिबात एकमेकाला चिटकलेले नाही आणि एकदम सुट्टे सुट्टे असे आपले हे शेंगदाणे मस्त झालेले आहे. तुम्ही आवाज बी ऐकू शकता, मस्त आपले असे कुरकुरीत आणि मस्त टेस्टी आपले हे मसाला शेंगदाणे तयार झालेले आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहे. तर छोट्या ताटमध्ये बसत नव्हतं त्यामुळे मी हे मोठं बाउल घेतलेलं आहे. तर मस्त आपले हे कुरकुरीत आणि क्रिस्पी असे मसाला शेंगदाणे तयार तळून झालेले आहे. तर आपण आता जे मसाला केला होता ते मसाला याच्यात टाकून घ्यायचा. तर मसाला शेंगदाणे गरम असताना टाकायचं म्हणजे छान त्याला असं चिटकल्या जातात. थंड झाल्यावर व्यवस्थित चिटकत नाही, त्यामुळे गरमागरमच त्या मसाल्याला चिटकून घ्यायचं असं म्हणजे टाकून घ्यायचं आहे. आणि मस्त असं त्याला चौकून असं समजा शेंगदाण्याला लावून घ्यायचा आहे मसाला. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असं खणखणीत आपले हे मसाला शेंगदाणे तयार झालेले आहे. तर जसे हल्दीराम पॅकेट असं सेम तसेच आपले हे शेंगदाणे तयार झालेले आहे. मसाला शेंगदाणे खूप चटपटे आणि खूप टेस्टी. हे बघा मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते, एकदम असं कुरकुरीत आणि क्रिस्पी आपले हे मसाला शेंगदाणे तयार झालेले आहे. तर तुम्ही एकदा करा आणि हे 1 ते 2 महिने आरामशीर खाऊ शकता. इतके टेस्टी आणि इतके चटपटी हे आपले मसाला शेंगदाणे तयार होतात. आणि तुम्ही असे शेंगदाणे घरी नक्की करून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी लागतात खायला. टाइमपास म्हणून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. तर अशा प्रकारे आपले हल्दीरामचे हे टेस्टी मसाला शेंगदाणे तयार झालेले आहे. जर तुम्हाला माझी मसाले हे शेंगदाण्याची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर सुद्धा नक्की करा. आणि अशी छानसे असे मसाला शेंगदाणे घरी पण एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडल्याशिवाय राहणार नाही. अशी खूप खूप टेस्टी लागतात खायला. आणि जर तुम्ही एकदा केले तर हे 1-2 महिने आरामशीर राहतात. तर चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपी मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.